कबूतर जा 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 हे मैंने प्यार किया मधलं गाणं बऱ्याच जणांना आठवत असेल. एकेकाळी संदेश देण्यासाठी कबुतरांचा वापर केला जायचा, पण अशा या कबुतरांच्या देखभालीवरून महाराष्ट्रातलं वातावरण सध्या चांगलंच तापलंय. एका बाजूला कबूतरखाने असले पाहिजेत यासाठी एक समाज रस्त्यावर उतरलाय, तर दुसरीकडे या पक्षाला दाना पाणी करणं जीवावर बेतू शकतं याकडे लक्ष वेधत दुसरा पक्ष कबूतरखान्यांना प्रखर विरोध करताना दिसतोय. कबुतरांना इतका टोकाचं समर्थन आणि विरोध होताना पहिल्यांदाच पाहायला मिळतोय. नेमकं त्यामागचं कारण काय, यात काही राजकारण तर नाही ना, हे जाणून घेऊया आजच्या भागातून. नमस्कार, मी श्रीहरी धुमाळ, आपण बघतोय Bol Bindas. मुंबई पट्ट्यात जवळपास एक्कावन्न कबूतरखाने असल्याचं सांगण्यात येतं. आरोग्यावरचा अपाय लक्षात घेऊन मंत्री udaysamant यांनी पावसाळी अधिवेशनादरम्यान कबूतरखाने बंद करण्याचं आश्वासन दिलं होतं. त्यानंतर कारवाई देखील सुरू झाली. दोन ऑगस्टला मुंबई महापालिकेनं दादरचा प्रसिद्ध कबूतरखाना बंद केला. या कबूतरखान्याला ताडपत्रीनं झाकण्यासाठी पावलं उचलण्यात आली. त्यावेळी त्याला स्थानिक नागरिकांचा विरोध झाला. बघता बघता या निर्णयाविरोधात वातावरण तयार झालं. दक्षिण मुंबईत पक्षीप्रेमी आणि जैन समाजाकडून जोरदार आंदोलन करण्यात आलं. कबूतरखान्याचे अर्धी अधिक ताडपत्री काढण्यात आली. आत धान्याचं पोतं पसरवण्यात आलं. जैन मुनी आणि लोक मोठ्या प्रमाणात यात सहभागी झाले. या मुद्द्यावरून राज्यव्यापी आंदोलन करण्याचा इशाराही जैन समुदायाकडून देण्यात आला. हा निर्णय आमच्या धर्माच्या विरोधात असल्याची भूमिका जैन मुनींनी मांडली. जैन धर्म भूतदयावादी आहे हे आपण सर्वच जाणतो. छोट्यातल्या छोट्या मुंगीचा प्राण वाचवा यासाठी आपलं आचरण कसं असावं हेच जरूर या धर्माची जीवन पद्धती सांगते. जगा आणि जगू द्या हाच या धर्माचा संदेश आहे. त्यामुळं कबुतरांबद्दल ममत्व वा प्रेम असणं हा त्याचाच एक भाग असल्याचं म्हटलं जातं. मुंबईत कबूतरखाने हा कबुतरांचा हक्काचा निवारा आहे. तिथं कबुतरांना मोठ्या प्रमाणात दाना पाणी दिलं जातं. त्यात जैन मंडळी अग्रेसर असतात. त्यामुळे या समाजाकडून सध्या कबूतरखान्यांच्या समर्थनात आक्रमक भूमिका घेतली जाते. आता कबूतरखान्यांना विरोध का होतोय व तो विरोध खरंच शास्त्रीय आहे का हे तपासू. कबुतरांमुळे मानवी आरोग्य विपरीत परिणाम होतात हा निष्कर्ष नवीन नाही. त्यावर वर्तमानपत्रे, सोशल मीडियावर अधूनमधून लेख येत असतात आणि त्यात कबुतरापासून काय धोके होतात हेही सांगितलं जातं. ते शास्त्रीयदृष्ट्या खरंच आहे. कबुतराची विष्ठा, पिसं यांची डस्ट श्वासाद्वारे आपल्या फुफ्फुसात जाते. बरेच दिवस ती फुफ्फुसात राहिल्यानंतरनं फायब्रोसिसची प्रक्रिया सुरू होते. त्यातून फुफ्फुसाच्या काही भागात लवचिकता कमी होते. सर्दी, खोकला असे त्रास सुरू होतात. चालताना धाप लागणे, जिने चढताना दम लागणं अशी लक्षणेही दिसतात. मुख्य कबुतरांच्या सहवासामुळं अस्थमा व दमा होण्याची शक्यता अधिक असते असं वैद्यकीय तज्ज्ञ म्हणतात. कबुतराच्या सहवासातील कितीतरी जणांना दम्याचे आजार जडल्याचे किंवा त्यांची फुफ्फुसं निकामी झाल्याचं आतापर्यंतच्या वैद्यकीय संशोधनातून आढळून आल्याचं आपल्याला दिसतं. असं असलं तरी त्याबद्दल हवी तशी जागृती दिसत नाही. त्यामुळे मोकाटपणानं कबूतर पाळली जातात. वृद्धांशिवाय तरुण, लहान मुलं यांनाही आजार होऊ शकतो.
हे बघता कबुतरांच्या अधिक जवळ असणं हे धोकादायक आहे हा निष्कर्ष सायंटिफिकदृष्ट्या योग्यच असल्याचं दिसतं. आता यातलं राजकारण पाहू. सध्या शिंदे गटानं हा विषय लावून धरलाय. शिंदे गटाच्या आमदार मनीषा कायंदे या प्राणीशास्त्राच्या प्राध्यापक आहेत. या विषयावर त्यांनी चांगला स्टडी केलाय. कबुतरांचे मायक्रोफेदर्स हे डोळ्यांना दिसत नाहीत, ते नाकातून शरीरात एंट्री करतात, यामुळं हायपरसेन्सिटिव्ह न्यूमोनायटिस हा आजार होतो असं त्या सांगतात. त्या आणि त्यांचा पक्ष या विषयावर कठोर भूमिका घेताना दिसतो. मात्र कबूतरखान्यावरील कारवाईचे पडसाद जैन समाजात उमटल्यानंतर भाजप यावर सावध भूमिका घेताना दिसतो. जैन समाज हा प्रामुख्यानं भाजपचा मतदार, त्यामुळं भाजपचे अनेक नेते कार्यकर्ते कबूतरखान्यांना समर्थन देताना दिसतात. हे बघता इथंही शिंदे गट व भाजप समोरासमोर उभे टाकलेत. दुसरीकडे अन्य पक्षही जैन समाजाला कशाला दुखवायचं म्हणून सबुरीची भूमिका घेत आहेत. आता या राजकारणात कबुतरांना जीवनदान मिळण्याची शक्यता जास्त वाटते. बाकी मानवी आरोग्याचं प्राणीमित्र आणि भूतदयावादींना फार काही पडलेलं दिसत नाही. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. जय हिंद.